सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी संपन्न. उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार भोंडवे यांचा सहभाग. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त माहूर पोलीस ठाण्याच्या वतीने वसंतराव नाईक चौक ते बस स्थानकपर्यंत रन फॉर युनिटीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रन फॉर युनिटी कार्यक्रमात नव्याने रुजू झालेले उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार भोंडवे यांचेसह अधिकारी, कर्मचारी, शहरातील मान्यवरांनी सहभाग नोंदवला. दिनांक 31/10/2025 रोजी सकाळी 7:30 ते 8 वाजेच्या दरम्यान सह्याद्री टी पॉईंट, माहूर येथून सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार भोंडवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पालसिंग ब्राह्मण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाबू जाधव यांचे सहकर्मचारी, नागरिकांनी सहभाग नोंदवला. यावेळी पोलीस अंमलदार जाधव, राऊत, कोरडे, मोहुर्ले, कावडे, सोनसळे, खंदाडे, महिला अंमलदार शिल्पा राठोड, शिवानंदा जाधव, बुरके, सारिका राठोड, मनीषा चव्हाण, नीलम राठोड यांच्यासह पोलीस, नागरिक, व्यापाऱ्यांनी सहभाग नोंदवला. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.